दरम्यान बोरिवली मधल्या एका कार्यक्रमात एकनाथ शिंदे बोलतात आपण थेट जाऊयात यांच्या हा कार्यक्रम आहे आणि त्यांनी आज वाढदिवस देखील आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर अतिशय एक पवित्र आणि मंगलमय वातावरण पाहायला मिळालं इकडे सगळीकडे एका श्रावण मावस श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि या चातुर्मासमध्ये सगळे मुंबईकर भक्तीमध्ये लीन झालेले आहेत आणि खरं म्हणजे ही भीती भी पवित्र झाली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही आणि म्हणून स्वामीजींनी माझ्याबद्दल जे गौरव्य काढलेले आहेत त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे त्यांना मनापासून धन्यवाद देतो की खरं म्हणजे हा गौरव जो आहे हा एकट्या एकनाथ शिंदेचा नाही मी मगाशी म्हणालो तमाम हे मोबाईल लाडक्या बहिणींचा आहे लाडक्या भावांचा आहे लाडक्या शेतकऱ्यांचा आहे आणि लाडक्या वारकऱ्यांचा या तमाम विधायी संतांचा हा गौरव आहे आणि त्यामुळं त्याचबरोबर गोमातेला राज्यमाता मानणाऱ्यांचा आहे आणि म्हणून मी त्यांचा खूप खूप आभारी आहे खरं म्हणजे हजारो भाविक इथे येत आहेत दररोज त्यांची प्रवचन ऐकत आहेत इथे हवन सुरू आहे आणि जवळपास तेहतीस करोड या ठिकाणी गोमातेला आहुत्या दिल्या दिल्या जाणार आहेत आणि हे अतिशय पवित्र आणि हे असं मंगलमय हे वातावरण पाहून प्रत्येकाचं मन भारावून जातं आहे इथे जवळपास पाचशे विद्यार्थी वेदशाळेतले आले आहेत आणि वेद शिक्षण देण्याचा देखील या ठिकाणी स शंकराचार्यांचा जे काही उद्देश आहे तो उद्देश देखील सफल होईल आणि खऱ्या अर्थाने हे विलय त्यांचा उद्देश एकच आहे की या देशातली जनता सुखी होऊ दे समृद्ध होऊ दे तसंच आमच्याही मनामध्ये आहे की महाराष्ट्र आनंदी आपको जाकरा यांनी राज्यमंत्री नाराज व्यक्त केलेली आहे त्या बाबतीमध्ये तपासून घेतो आम्ही सगळे मंत्री सगळी एक टीम आहे मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कामकाज करतोय एक टीम म्हणून काम करतोय त्यामुळे ही माहिती घेऊन त्यामध्ये योग्य जे काही योग्य आहे ते होईल संजय अरे ज्याचं तोंड मिठीमध्ये गाळामध्ये गेलं आहे जे गाळामध्ये रुतलेले आहेत या रस्त्यामध्ये खड्ड्यामध्ये पैसे खाणारे लोक आहेत हे कोविडच्या खिचडीमध्ये चोरी करणारे लोक आहेत लोकांच्या तोंडातला घास पळवणारे लोक आहेत त्यांनी काय आम्हाला का शिकवावं जो झारखंडमध्ये जे काही गुन्हा असेल जे काय घोटाळा असेल त्याची चौकशी सरकार करेल आणि दूध का दूध पाणी का पाणी होईल त्यामुळे जिनके घर के होते दुसरे के घर आपण कमी फेका करते आम्ही स्वच्छ आहोत आणि यांना या, या मुंबईतल्या जनतेने पाहिलेलं आहे गेले पंचवीस वर्ष मुंबईला लुटलेलं आहे आणि ते आमच्यावर आरोप करतात हे दुर्दैवी आहे सर हिंदी मी आपण शंकराचार्य शंकराचार्याप मिळणार आहे आपली हा शंकराचार्य जी आहे जो अभी मुक्तेश्वरानंद जी ये जब मैं मुख्यमंत्री था तब मीरा भाईंदर में इनका कार्यक्रम था तो उन्होंने मैंने कहा था सी एम मीन्स कॉमन मैन तब उन्होंने कहा था सी एम मीन्स काउज मैन ये उन्होंने मुझे जो के पदवी दिया है इसलिए मैं उनका आभारी हूँ और वो अभी जो उन्होंने अपने मुखों तो द्वारा जो मेरा गौरव किया है इसलिए मैं उनका आभार व्यक्त करता हूँ के ग्रंथ में भी आपका नाम सुबह सोम उनके ग्रंथ में आ, मेरा नाम आ, गो भक्त के रूप में लिखा जाएगा ऐसा उन्होंने कहा है ये भी मेरे लिए बहुत बड़ी सौभाग्य की बात है ये जो गौरव है मेरा अकेले का नहीं है मेरे तमाम महाराष्ट्र की लाडली बहना है लाडले भाई है, लाडले किसान है। आरगो माता को मानने वाले सभी भक्त है ये महाराष्ट्र की जनता का गौरव है इतने में नम्रता पूर्वक कहूंगा ये मेरे लिए बहुत बड़ा स्वामी स्वामी जी का ये आशीर्वाद है इतना में रोहित पवार का कहना एकनाथ शिंदे यांनी अनेक मुद्द्यांवर भाष्य केले अमित साळुंखे या झारखंड मधल्या मध्य घोटाळ्या प्रकरणी अटक केलेल्या आरोपीचे श्रीकांत शिंदे यांच्यासोबत वय व्यावसायिक संबंध असल्याचा आरोप होता आणि संदर्भात सुद्धा त्यांनी भाष्य केलेलं आहे त्यांनी खुलासा केला आहे त्यांचं असं म्हणणं आहे की ज्यांनी स्वत अनेक भ्रष्टाचारामधून पैसा खाल्लेला आहे खड्ड्याचा पैसा खाल्लेला आहे त्या लोकांनी आमच्यावर आरोप करावे हे हास्यास्पद आहे त्याचबरोबर त्यांनी शिरसाट आणि माधुरी मिसाळ यांच्यामधल्या वादावरसुद्धा वादा भाष्य केलं आहे त्यांच्यामध्ये मंत्र्यांमध्ये आपापसात समन्वय योग्य तो आहे आमच्यात कोणतेही वाद नाही तसं त्यांनी म्हटलेलं आहे